आगे देखाँ। आगे देखाँ। आगे। आगे आगे। सादर झाला त्याच वेळी आम्ही सांगितलं होतं की ह्या अर्थसंकल्पात मुंबईसाठी किंवा संपूर्ण महाराष्ट्रात जी शहर आहेत त्यासाठी काय मिळालं एकंदरच आपण पाहतोय एक गाजर बजेट आपण पाहिलं होतं पण मुंबईसाठी असेल ठाण्यासाठी असेल एम एमआर साठी असेल शहरांसाठी असेल काहीच मिळालं नाही त्या दिवशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही मागणी केली होती की मुंबईत असो किंवा इतर ठिकाणी असो जिथे जिथे एसआरए अनेक वर्ष हे प्रकल्प रखडलेले आहेत झोपडपट्टी पुनर्वसनाचे प्रकल्प रखडलेले आहेत तिथे म्हाडासारखी जिथे आपण बीडीडीची डेव्हलपमेंट केलेली आहे तसं कॉन्ट्रॅक्टर नेमून सरकारनी विकास करावा ही आमची पहिली मागणी होती आणि दुसरी मागणी ही होती की बहुमजली ज्या झोपडपट्टे झालेले आहेत अनेक ठिकाणी ग्राउंड प्लस वन ग्राउंड प्लस टू अशा झालेल्या आहेत त्यांना देखील पात्रते यादीत घ्यावं त्यांना पात्र करून त्यांना लिगलाईज करून त्यांना देखील ही जी घरं आहेत ती देण्यात यावी मी आज मिंदे सरकारला आज खोके सरकारला चॅलेंज करत आहे हिंमत असेल तर आज शेवटच्या दिवशी मुंबईसाठी आमच्यासाठी आमची मागणी जी आहे ती मान्य करा आणि बहुमजली एसआरए जे आहे ते देखील तुम्ही मान्य करा कारण ही मुंबईची गरज आहे आज आहे खोके सरकारचं शेवटचा जे दिवस आहे तो आहे आमचं सरकार तर आम्ही हे करूच पण आज मी पुन्हा एकदा खोके सरकारला सांगत आहे की बहुमजली एसआरए जे आहेत मुंबईमध्ये असतील अनेक वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये असतील महाराष्ट्रातल्या त्या लिगलाइज कराव्याचे खासदार संजय राऊत यांनी मंत्री चंद्रकांत पाटील यांना असा मला आज जो आता महत्वाचा जो प्रश्न मांडलेला मी त्याच्यावर बोलूया पहिलं पहिलं ह्या एसआरएच्या विषयावर काही प्रश्न असतील विचार मला आता गंमत अशी झालेली आहे की दोन हजार बावीसच्या आपण मार्च मध्ये मला वाटतं मी ट्वीट पण असं फोटो केलेला आहे गोरेगाव मुलुंड लिंक रोड एकवीसला पण आम्ही एका बाजूचं भूमिपूजन केलं नंतर पूर्ण भूमिपूजन झालं बावीस मध्ये आणि काम सुरू आहे पण ते काम सुरू असताना एक ते ट्विन टनल आहे त्याच्यातून एका टनलचं टेंडरिंग झालं होतं मुंबई महानगरपालिकेने ते काम अवॉर्ड देखील केलं होतं सरकार पाडल्यानंतर खोके सरकारनी ते काम रद्द करून एका आवडत्या कॉन्ट्रॅक्टरला ज्यांच्याशी बॉन्ड खूप घटतात त्यांचे इलेक्टोरल बॉन्ड असतील किंवा इतर बॉन्ड असतील अशा आवडत्या कॉन्ट्रॅक्टरला त्यांनी दोन्ही टनलचं काम दिलं दोन हजार बावीस पासून चोवीस पर्यंत काही काम केलं नाही आणि आता पुन्हा एकदा उद्या भूमिपूजन करतात माझं हे म्हणणं आहे की प्रधानमंत्री हे देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि पुन्हा पुन्हा तुम्ही त्यांना असं खोट्या कामासाठी आणून त्यांचा देखील अपमान करताय देशाचा देखील अपमान करताय आपल्याला आठवत असेल पंधरा जानेवारी दोन हजार तेवीस ला पत्रकार परिषद घेतली होती सहा हजार कोटीचा रस्त्याचा घोटाळा लोकांसमोर आणला तरी देखील त्यांनी पंतप्रधान महोदयांना आणून अठरा जानेवारीला भूमिपूजन करून घेतलं त्या रस्त्यांमधून एक सुद्धा रस्ता चालू नाही काल भाजपचे देखील आमदार बोलत होते काल अनिल परब साहेबांनी मला हक्कभंग आणलेला आहे तसंच आपल्याला आठवत असेल कोस्टल रोडच्या कामासाठी जे आमचं काम आहे त्या कामासाठी पण आणत होते पण तो कोस्टल रोड देखील अजून पूर्णपणे उघडलेला नाही आणि जे काम चालू आहे त्या कामाचं देखील खोटं भूमिपूजन करायला आणि ज्यांनी बॉन्ड दिलेत त्यांना काम देण्यासाठी आज पंतप्रधान महोदयांना आणत आहेत मी त्यांना अवगत करत आहे की हे तुमचं नाव बदनाम करतात आपण जरा लक्ष घालून ह्यांच्यावर कारवाई करावी हा आपण विचार करणं गरजेचं आहे आणि जे आम्ही सतत सांगत आहोत की लोकशाहीला धोका आहे बघा ह्याच्यात सर्वांना न्याय समान पाहिजे हे लोकांसमोर आहे ते वाचावं तेवढं कमी आता पण ठीक आहे जाऊ दे त्याच्यात मी जात नाही मे फिर एक बार दोहराऊंगा की हमारी जो मांग आहे मुंबई केले बजेट मे कुछ नाही मिळा मांग यही है की जो सारे एसआरएस जो स्लम रिडेव्हलपमेंट के प्रपोजल आहे पंद्रह सत्रह साल से ऐसे ही पड़े हुए कहीं डेवलपमेंट नहीं हो रही है वहां महाड़ा जैसे एजेंसी कॉन्ट्रैक्टर अपॉइंट करके जैसे काम करती है वहां वैसे ऐसा काम करे और दूसरी बात जो वन प्लस ग्राउंड प्लस वन है ग्राउंड प्लस टू एस है उनको भी रेगुलराइज किया जाए ये मेरी मांग है खोके सरकार को मैं ये मांग कर रहा हूँ क्योंकि महाराष्ट्र में कुछ मिला तो नहीं लेकिन शहर को तो कुछ नहीं मिला चुनाव के मद्देनजर रखते हुए आप ये आ, ये बात कर रहे तो हैं। बिल्कुल नहीं दो मेरे मेरे में काफी सारे ऐसे एसआरएज है जो पंद्रह सत्रह साल से ऐसे ही पड़े हुए थे हमारे जब कार्यकाल में अगर आपने देखा होगा तो काफी सारे एसआर में काम शुरुआत हुई जो छोटे मोटे विषय रहते हैं जहां सरकार ने लोगों को साथ में लेके काम आगे लेना चाहिए वैसे कुछ नहीं हो रहा है ना रोड्स का ना इंफ्रास्ट्रक्चर का ना कुछ अगर आप देखिए तो सिर्फ एसआरए की बात अगर बाजू में रखें तो भी मुंबई गोवा हाईवे एनएचए के पास है मुंबई नासिक हाईवे एनएचए के पास है मुंबई अहमदाबाद हाईवे एनएचए के पास है कहाँ काम हो रहे हैं जो अभी काम हुए हैं कंप्यूटाइजेशन हुआ है वहां भी बड़े बड़े गड्ढे हैं मुंबई नागपुर हाईवे पिछले साल जिसका अनावरण हुआ जिसका इनोग्रेशन हुआ वो भी तो हालत खराब हालत में तो ये जो लूट ये का काम चल रहा है वो रुकना चाहिए वो गलती करीवाडा व वो कोळीवाडा आहे कोळीवाडा अलग ट्रीटमेंट चाहिए हेच मी काल ट्वीट पण केलेलं आहे कोस्टल रोड आम्ही जेव्हा करत होतो तो आमचं पूर्ण स्वप्न आहे ते आणि आम्ही आल्यानंतर पूर्ण ते करणार तीन महिन्यात आमच्या प्रमाणे आमच्या टाईम प्रमाणे कोस्टल रोडचं उद्घाटन डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होतं आम्ही प्रत्येक आठवड्यात बैठका घ्यायचो प्रत्येक महिन्याला व्हिजिट करायचो स्थानिक आमदार खासदार सगळे नगरसेवक घेऊन एम टी एच एल अटल सेतू हा मागच्या ऑक्टोबरमध्ये व्हायला पाहिजे होता तो त्यांनी ह्या जानेवारीमध्ये केला निवडणुकीच्या के तोंडावर वरळी शिवडी कनेक्टर सत्तावन्न टक्के काम झालं आमच्या अठ्ठेचाळीस टक्के काम झालेलं मुख्य गोष्ट अशी आहे की हा कोस्टल रोड जो होता मी त्यावेळी देखील ट्विट केलं होतं फेब्रुवारीमध्ये की कोस्टल रोड हा असा एक रस्ता आहे जो पूर्णपणे उघडायला पाहिजे मध्ये मध्ये पॅच मध्ये नाही उघडू शकत कारण हा लिनियर रस्ता नाही आहे हाजी अलीला आठ इंटरचेंजेस आहेत आणि एक जरी तुम्ही चुकवला तर गडबड होऊ शकते गफलत होऊ शकते आज वरळीमध्ये जेव्हा नॉर्थ बाउंड कोस्टल रोड तुम्ही लँड केलेला आहे कनेक्टर न जोडता सगळा ट्रॅफिक तिथे आता आपण बघतोय तुमतो आणि तिथे ट्रॅफिक तुमल्यानंतर पुढे देखील बॅरिकेड लावलं आणि तिथे चार लेनचे एक लेन होते म्हणजे कुठच्या म्हणजे मला समजतं मुख्यमंत्र्यांना ह्याच्यात काही समजत नाही आणि त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर केलेलं आहे पण अधिकाऱ्यांनी तरी त्यांना समजून सांगायला पाहिजे की बाबा असं होत नाही आता तुम्ही बघा जे घटनाबाहेर मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे खातं कुठचं आहे एमएसआरडीसीचे नॉर्थ बाउंड कोस्ट रोड कधीपासून सुरू आहे काम पंधरापासून एक तरी पिअर कॅप लागलेली दिसते का दहा वर्षामध्ये कि नऊ वर्षामध्ये नाही ला दिसत आहे कोस्ट रोड आमच्याकडे होता आम्ही ब्याऐंशी टक्के पूर्ण केलं होतं तसंच आपण पाहिलं असेल समृद्धी महामार्ग हिंदुरी बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग कोणाकडे होता खातं आता जे मुख्यमंत्री त्यांच्याकडे खड्डे कुठे पडलेत क्रॅक्स कुठे आलेत जो रॅम्प नंतर अटल सेतूवर झाला कोणाच्या कार्यकाळात झाला त्यांच्या कार्यकाळात झालं ठीक आहे मला कळतं तुम्हाला खातं कळत नाही खातं समजून तुम्हाला इंटरेस्ट नाहीये खोक्यांसाठी तुम्ही धोक्यांसाठी तुम्ही कॉन्ट्रॅक्टरसाठी काम करता पण हे सगळं होत असताना लोकांची थोडी तरी काळजी घ्या माझी पुन्हा एकदा मागणी राहील की बहुमजले जे एसआरए आहेत त्यांना रेग्युलराईज केलं गेलं पाहिजे